Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, 2025मध्ये नवी मुंबई महानगरपालिकेची भरती तुमचं स्वप्न पूर्ण करू शकते, पण फक्त तेच यशस्वी होतील जे स्मार्ट स्टडी करतील. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अगदी परीक्षेच्या पॅटर्नवर आधारित TCS स्टाईलमधले मोस्ट एक्सपेक्टेड प्रश्न, तेही उत्तरांसह आणि सविस्तर विश्लेषणासह. हे सर्व प्रश्न आपण मागे झालेल्या नवी मुंबई महानगरपालिका परीक्षांच्या प्रश्नपत्रिकेमधून घेतलेले आहेत, सर्व अनालिसिस करून घेतलेले प्रश्न आहेत. ओके, तुम्ही जर नवी मुंबई महानगरपालिका 2025 मध्ये कोणत्याही पदासाठी तयारी करत असाल तर हा व्हिडिओ एकदम गेम चेंजर ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक प्रश्नात लपलेलं आहे यशाचं रहस्य आणि हेच प्रश्न तुमच्या पेपरमध्ये दिसण्याची शक्यता जबरदस्त आहे. चला तर मग सुरुवात करूया NMMC भरती 2025च्या यशस्वी वाटचालीला. पहा, पहिला प्रश्न, 1919 मध्ये रौलेट कायदा मंजूर झाला तेव्हा कोण भारताचे वायसराय होते? पहा, 1919 मध्ये वायसराय कोण होते? चला आन्सर करा, कोणाला येत आहे? वायसराय कोण होते? तर ते होते लॉर्ड चेम्सफोर्ड. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लॉर्ड चेम्सफोर्ड. ओके, 1919 मध्ये रौलेट कायदा मंजूर झाला तेव्हा भारताचे वायसराय होते लॉर्ड चेम्सफोर्ड. ओके, त्यांच्याच कार्यकाळात एक महत्वाची घटना झाली होती रौलेट ऍक्ट विरोधात, ती पंजाबमध्ये आहे, अमृतसर येथे. आणि ती घटना कोणती आहे? तर ती आहे जालियनवाला बाग हत्याकांड. ओके, जालियनवाला बाग हत्याकांड, ओके, घडले होतं यांच्याच काळात. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, भारत सेवक समाजाची स्थापना कधी झाली? भारत सेवक समाजाची स्थापना अति महत्वाचा प्रश्न आहे, व्हेरी इम्पॉर्टंट VIMP question, बऱ्याच वेळा विचारलेला जातो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, भारत सेवक समाज याची स्थापना प्रत्येक परीक्षेमध्ये विचारतात आणि ती कोणी केली ते देखील विचारतात. आणि ती कोणी केली आहे तर गोपाळ कृष्ण गोखले. गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. आणि गोपाळ कृष्ण गोखले हे VIMP व्यक्तिमत्व आहे, यांच्यावर TCS 100% प्रश्न विचारतं, हे लक्षात ठेवा. मग या प्रश्नाचे उत्तर आहे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 1965. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, फळांची गोड चव ही त्यातील कोणत्या साखरेमुळे असते? तर ती फ्रुक्टोजमुळे असते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फ्रुक्टोज. ओके, फळांची गोड चव ही फ्रुक्टोज या साखरेमुळे आहे. आणि फ्रुक्टोजचं रासायनिक सूत्र काय आहे? तर ते आहे CHO. Okay, ती मध, ही जी फ्रुक्टोज आहे ते कशामध्ये आढळतं? मधमध्ये आढळतं. ओके, गोड फळे जे असतात, गोड फळे, त्यामध्ये देखील फ्रुक्टोज आढळतं. आणि जे नैसर्गिक रस आहेत, नैसर्गिक रस, ओके, नैसर्गिक रसमध्ये देखील फ्रुक्टोज आढळतो. ओके, आणि मधुमेह आणि इतर समस्यांच्या उपचारात याचं महत्त्व जास्त आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. इंडिया डिवायडेड 1946 हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं पुस्तक आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, doctor Rajendra Prasad. Okay, India divided पुस्तक 1946 साली लिहिले गेले आहे. यामध्ये देशाच्या फाळणीला विरोध दर्शवला आहे. काय केलेलं आहे या पुस्तकामध्ये? देशाची जी फाळणी झाली त्याला विरोध दर्शवलेला आहे. ओके, आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याबद्दल महत्त्वाचा क्वेश्चन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याबद्दलचा महत्त्वाचा प्रश्न पहा. आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ओके, 1950 ते 1962 मध्ये. ओके, ते एक वकील होते, हे देखील लक्षात ठेवायचे. वकील, अभ्यासक आणि राष्ट्रभक्त नेते होते. ओके, हे त्यांच्याबद्दलचे महत्त्वाचे पॉइंट महत्त्वाचे आहेत. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आहेत हे आपण GK चे प्रश्न घेतलेले आहेत. ओके, TCS ने आतापर्यंत जे काही प्रश्न विचारलेले आहेत आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये विशेषतः ज्या प्रश्नपत्रिका झाला त्यामध्ये जे GK चे क्वेश्चन्स विचारण्यात आलेले ते प्रश्न आपण घेतलेले आहेत. म्हणजे हे TCS pattern आधारित GK चे प्रश्न आहेत. ओके, TCS pattern व्यवस्थित अनालाइज करून हे प्रश्न GK चे प्रश्न आपण घेतलेत, हे लक्षात ठेवा. पहा, भूस्खलनाच्या घटना ज्या ठिकाणी घडतात तो जोशीमठ कोणत्या राज्यात आहे? तर तो उत्तराखंडमध्ये आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उत्तराखंड. ओके, जोशीमठ हे उत्तराखंड राज्यातील एक शहर आहे. ते कोणत्या नदीच्या ठिकाणी आहे? उत्तराखंड. जोशीमठ, जोशीमठ सांगायचं, जोशीमठ जे आहे ते अलकनंदा नदीच्या काठावर वसलेलं शहर आहे. ओके, आणि भूस्खलन व भूधोक्यांमुळे हे चर्चेत राहणारं शहर आहे. आणि देहरादून पासून याचा अंदाजे 295 किलोमीटर अंतरावर हे स्थित आहे. हे देखील महत्वाचे पॉइंट लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, खालीलपैकी कोणते चांगले कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखले जाते? चांगले कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखले जाते तर ते आहे उच्च घनता लिपोप्रोटीन HDL. Okay, HDL हे good cholesterol, okay, good cholesterol म्हणून ओळखले जातं. ओके, शरीरात चरबीचे रेणू वाहून नेण्यासाठी लिपोप्रोटीन्स आवश्यक असतात. ओके, आणि HDL हृदयासाठी लाभदायक मानले जातं. ओके, हृदयासाठी HDL हे लाभदायक मानले जातं. त्यानंतर समोरचा प्रश्न, पहा, झेलम नदी भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशातून वाहते? झेलम, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, जम्मू आणि काश्मीर. ओके, झेलम नदी ही उत्तर भारतातील एक प्रमुख नदी आहे. ओके, प्रमुख नदी असून ती जम्मू आणि काश्मीरमधून वाहते. हिचा उगम कुठे झाला आहे? हिचा उगम झेलम नदीचा तर वेरीनाग येथे होतो व ती सिंधू नदीला मिळते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, संगणकातील इनपुट डिव्हाइसचे मुख्य कार्य कोणते आहे? संगणकातील इनपुट डिव्हाइसचे मुख्य कार्य सांगायचं आहे तर संगणकाला डेटा पुरवणे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, संगणकाला डेटा पुरवणे हे संगणकातील इनपुट डिव्हाइसचे मुख्य कार्य आहे. ओके, इनपुट डिव्हाइस हे संगणकाला काय काय करतं तर ते संगणकाला सूचना देतं, बरोबर. त्यानंतर काय देतं? आदेश देतं, बरोबर, आणि माहिती पुरवण्याचं काम करतं. आणि इनपुट डिव्हाइसेस कोणकोणते आहेत तर त्यामध्ये आहे एक कीबोर्ड, कीबोर्ड इनपुट डिव्हाइस आहे. त्यानंतर माऊस, यांवर देखील क्वेश्चन येतो. आणि स्कॅनर, स्कॅनर काय आहे? हे देखील एक इनपुट डिव्हाइस आहे. मित्रांनो, TCS input संगणकाबद्दल देखील क्वेश्चन विचारतात आणि त्यांचा फेवरेट टॉपिक कोणता आहे? इनपुट आउटपुट डिव्हाइसेस हा TCSचा खूप महत्त्वाचा आणि आवडीचा टॉपिक आहे. त्यावर 100% क्वेश्चन प्रत्येक प्रश्न एक्झाममध्ये आणि प्रत्येक शिफ्टमध्ये विचारला जातो. त्यानंतर पुढे पाहूया. बघा, TCSचा आणखी एक आवडीचा विषय आहे book and authors. Okay, book and ऑथर्सवर TCS 100% प्रश्न विचारतं. प्रत्येक परीक्षेमध्ये प्रत्येक शिफ्टमध्ये प्रश्न येतोच. त्यामुळे बुक्स अँड ऑथर्स तुम्ही करणं व्यवस्थित गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण एक बेस्ट व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये आपण सर्व इतिहासापासून करंटपर्यंत जेवढेही बुक्स आहेत ते आपण त्यामध्ये घेतलेले आहेत. आपण त्या पद्धतीचे 2 व्हिडिओ बनवले, ते आपल्या स्मार्ट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर आहेत. तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही पहा, त्याचा परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. आणि त्या व्हिडिओची जी Pdf आहे ती आपल्या स्मार्ट एक्झाम मराठी या टेलिग्राम चॅनलवर आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन फाईल्समध्ये जाऊन तुम्ही सगळ्या Pdf ज्या आहेत आत्तापर्यंतच्या त्या ॲक्सेस करू शकता, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर या प्रश्नाकडे वळूया. पहा, सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या सुधारकाचे आहे? तर ते आहे स्वामी दयानंद सरस्वती. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, स्वामी दयानंद सरस्वती, राजा राममोहन रॉय TCSचे आवडते व्यक्तिमत्व आहेत, यांच्यावर 100% प्रश्न येतो मित्रांनो. ओके, स्वामी दयानंद सरस्वती, राजा राममोहन रॉय. आता राजा राममोहन रॉय यांच्या संबंधीचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. ओके, ब्राह्मो समाजाची स्थापना, यावर देखील प्रश्न येतोच, हे लक्षात ठेवा. आणि ही कधी केली होती तरी 1828 मध्ये. नोट करा, पाठ करून टाका आत्ताच. राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना 1828 मध्ये केलेली आहे. ओके, इथे मी लिहितो राजा नाहीतर तुमचं कन्फ्युजन होईल PDF मध्ये. राजा राम मोहन रॉय, ओके, 1828 ब्राह्मो समाज. आणि इथे काय आहे? स्वामी दयानंद सरस्वती हे यांनी हे पुस्तक 1875 मध्ये लिहिलेलं आहे. ओके, आणि आर्य समाज स्थापनेमागील विचारधारा यात त्यांनी मांडलेली आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, कल्लानाई ग्रँड ॲनिकट हे भारतात बांधले गेलेले पहिले धरण कोणत्या नदीवर आहे? तर ते कावेरी नदीवर आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कावेरी. ओके, चोळ राजा कारिकल चोल यांनी हे धरण कावेरी नदीवर बांधले. ते कुठे? तंजावर आणि तिरुचिरापल्लीजवळ. तंजावर आणि तिरुचिरापल्लीजवळ. आणि हे कुठे आहेत दोन्ही प्लेसेस? तमिळनाडूमध्ये आहेत हे दोन्ही प्लेसेस. म्हणजे धरण कुठे आहे? तमिळनाडूत असेल, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, TCSचा आणखीन एक फेवरेट सब टॉपिक आहे मिनी कॉन्स्टिट्यूशन. मिनी कॉन्स्टिट्यूशन कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणतात? तर ती आहे 42वी घटना दुरुस्ती. कधीची आहे? 1976ची आहे. ओके, यानुसार अनुच्छेद 51A मूलभूत कर्तव्ये ऍड केली एक अनुच्छेद 51A नुसार. ओके, या घटना दुरुस्तीनुसार. ओके, हा देखील तुम्ही घटना दुरुस्ती करणं महत्वाचे. पहा, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आली? तर ते 1976 मध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 1976 मध्ये. ओके, तर 42वी घटना दुरुस्ती करून 1976 मध्ये राज्यघटनेत अनुच्छेद 51A मध्ये मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आलेली आहेत. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, आता सायन्स रिलेटेड देखील आपण प्रश्न घेतलेत. खालीलपैकी कोणते विधान अँजिओस्पर्म्स बाबत योग्य आहे? अँजिओस्पर्म्स बाबत योग्य विधान सांगायचे. ओके, अँजिओस्पर्म्स मध्ये बीजके बीजांड कोशाने झाकलेली नसतात आणि फलनाच्या आधी व नंतर उघडे राहतात. ओके, तर असं आहे का? तर अँजिओस्पर्म्स मध्ये बीजांड कोशाने झाकलेली नसतात, तर झाकलेली असतात. आणि अँजिओस्पर्म्स, ओके, आणि अँजिओस्पर्म्सला फुलझाडे असंही म्हणतात, अँजिओस्पर्म्सला फुलझाडे असंही म्हणतात. तर हे बरोबर आहे. पहा, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, फक्त 2. ओके, आता डिटेलमध्ये जर सांगतो तुम्हाला तर अँजिओस्पर्म्स, पहिलं विधान पहा, अँजिओस्पर्म्स यामध्ये बीजके बीजांडकोशाने वेढलेले असतात. ज्या ओव्हरी आहेत म्हणजे बीजांडकोश, ओव्हरी, बीजके बीजांडकोशाने म्हणजे ओव्हरीने वेढलेली असतात, हे लक्षात ठेवा, झाकलेली नसतात, म्हणून हे विधान आहे ते चूक आहे. आणि अँजिओस्पर्म्स हे फुलझाडं, अँजिओस्पर्म्सला फुलझाडे असेही म्हणतात, फ्लॉवरिंग प्लांट्स असं देखील म्हणतात. तर बरोबर अँजिओस्पर्म्सला फ्लॉवरिंग प्लांट्स असं म्हणतात, म्हणून विधान 2 बरोबर आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, त्यावेळीचा हा ऑलिम्पिक रिलेटेडचा प्रश्न विचारला होता. तर पहा, खेळाडू खेळ या जोड्यांपैकी कोणती योग्य आहे? तर पहा, मुरली श्रीधर डिस्कस थ्रो आणि नीरज चोप्रा भालाफेक. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कारण फक्त 2 बरोबर आहे. नीरज चोप्रा भालाफेक हे बरोबर आहे आणि जे मुरली श्रीशंकर आहेत ते डिस्कस थ्रो खेळाडू नाहीत, तर हे लांब उडी खेळाडू आहेत, लांब उडी, लॉंग जंप खेळाडू आहेत, डिस्कस थ्रोचे नाहीत. आणि नीरज चोप्रा हे भालाफेक, भालाफेकला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? जॅव्हलिन थ्रो प्लेअर आहेत आणि जॅव्हलिन थ्रोमध्ये प्रसिद्ध आहेत आणि ऑलिम्पिकमध्ये यांनी सुवर्णपदक मिळवले. बरं चला, कोणत्या ऑलिम्पिक मध्ये यांनी नीरज चोप्रा यांनी सुवर्णपदक मिळवले ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, समोरचा प्रश्न पहा, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 महाराष्ट्रात कोणत्या महिन्यात लागू झाला? तर ऑक्टोबरमध्ये. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, ऑक्टोबर 2005. RTI act 2005 संपूर्ण भारतात कधी लागू झाला होता? 12 ऑक्टोबर 2005 पासून लागू झाला आणि त्यामुळे महाराष्ट्रात हा कायदा 12 ऑक्टोबर 2005 लाच लागू झाला, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न आता पहा, मायक्रो प्रोसेसरच्या पिढ्या विचारल्या. मित्रांनो, संगणकाच्या ज्या पिढ्या आहेत, संगणकाच्या पिढ्या त्या देखील तुम्ही करणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा, कारण संगणकाच्या ज्या पिढ्या आहेत त्यावर देखील TCS प्रश्न विचारत आहे. ओके, पहिल्या पिढीत कोणती प्रोग्रेस, दुसऱ्या पिढीत कोणती प्रोग्रेस, अशा पद्धतीने, त्यामुळे ते देखील तुम्ही करा पहा. आणि जर त्याबद्दल डिटेल माहिती पाहिजे असेल तर आपण संगणकावर देखील डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत, ते आपल्या स्मार्ट एक्झाम ते यूट्यूब चॅनलवर आहेत, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही पहा. ओके, मायक्रो प्रोसेसरच्या पिढ्या व चिप प्रकार खालीलपैकी कोणते योग्य जुळवले गेलेले आहेत, पिढ्या आणि चिप प्रकार. तर पहा, जी दुसरी पिढी आहे ती कधीची आहे? दुसरी पिढी तर LSV आहे. ओके, चौथी पिढी कोणती आहे? चौथी पिढी ते आहे VLSI आणि पाचवी पिढी SLSI. Okay, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1, 2, 3. आता डिटेलमध्ये जर सांगू तुम्हाला तर दुसरी पिढी म्हणजे LSI. LSI काय आहे तर लार्ज स्केल इंटिग्रेशन म्हणजे आहे LSI. Okay, त्यानंतर VLSI काय आहे? Very large scale integration. Okay, आणि SLSI काय आहे? SLSI तर super large scale integration. Okay, ह्या त्याचे फुल फॉर्म. त्यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ओके, प्लाझ्मा मेम्ब्रेन लवचिक असून ते लिपिड्स आणि प्रोटीन सारख्या सेंद्रिय घटकांनी बनलेले असतात. ओके, तर बरोबर आहे, हे बरोबर आहे. आणि वनस्पतींच्या मुळांद्वारे पाण्याचे शोषण होणे हे डिफ्युजनची उदाहरण आहे. हे डिफ्युजन आहे का? तर ते काय आहे? ऑस्मॉसिस आहे. मग हे विधान बरोबर असेल का? तर हे विधान चुकीचं आहे आणि हे विधान बरोबर आहे. मग या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, फक्त एक बरोबर. तर का प्लाझ्मा मेम्ब्रेन जे आहेत ते लवचिक असतात आणि ते लिपिड्स आणि प्रोटीन सारख्या घटकांनी बनलेले असतात. ओके, आणि जे मुळांद्वारे पाण्याचे शोषण केलं जातं, ओके, मुळांद्वारे जे पाण्याचे शोषण केलं जातं त्याला डिफ्युजन नाही म्हणत, त्याला ऑस्मॉसिस असं बोललं जातं. ओके, त्यामुळे ते दुसरं विधान चुकीचं आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर पुढे पाहूया. हडप नीती म्हटलंय, यालाच काय म्हणतात? लुटीचा सिद्धांत. TCS त्याला हडप नीती बोलते. ओके, हडप नीती डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स तयार करणारा ब्रिटिश अधिकारी कोण होता? तर तो होता लॉर्ड डलहौसी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लॉर्ड डलहौसी याने 1848 ते 1856 या कालावधीत लुटीचा सिद्धांत हडप नीती लागू केली. या नीतीनुसार एखाद्या संस्थानिकाचा वारस नसल्यास त्याचं संस्थान ब्रिटिश साम्राज्यात विलीन करून घेतलं जात होतं आणि या धोरणामुळे अनेक संस्थाने ब्रिटिशांच्या ताब्यात झाले होते. त्यातलं पहिलं संस्थान कोणतं होतं? ते होतं सातारा. कधी? 1848 मध्ये. हे देखील लक्षात ठेवा, हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे, यावर 100% प्रश्न येतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
पहा, आर्थ्रोपोडा प्रसृष्टीबाबत कोणते विधान बरोबर आहे? आर्थ्रोपोडा, ओके, याबद्दल योग्य विधान सांगायचं. ही प्राण्यांची सर्वात मोठी, बरोबर, सर्वात मोठी सृष्टी आहे हे लक्षात ठेवा, ज्यामध्ये कीटकांचा समावेश होतो. कधीही झोपेत जरी तुम्हाला विचारलं की प्राण्यांची सर्वात मोठी सृष्टी कोणती आहे तर ती आहे आर्थ्रोपोडा, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, आणि त्यानंतर हे प्राणी द्विपार्श्व सममितीय आणि ट्रिप्लोब्लास्टिक आहेत, तर हे देखील बरोबर आहे. हे सममितीय, द्विपार्श्व सममितीय आणि ट्रिप्लोब्लास्टिक आहेत, हे ट्रिप्लोब्लास्टिक असतात. ओके, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1 आणि 2 दोन्ही बरोबर. ओके, आर्थ्रोपोडा हे अपृष्ठवंशीय प्राण्यांचे सर्वात मोठे संघ आहे. यामध्ये काय काय येतात? यामध्ये येतात कीटक, यामध्ये येतात कोळी, यामध्ये येतात झुरळे. ओके, यांचा समावेश होतो. आणि हे काय आहेत? द्विपार्श्व सममित म्हणजेच काय तर बायलॅटरल सिमेट्री. ओके, द्विपार्श्व सममिती म्हणजे बायलॅटरल सिमेट्री आहेत. आणि ट्रिप्लोब्लास्टिक म्हणजे तीन, ट्रिप्लोब्लास्टिक म्हणजे काय तर तीन गर्भपत्र, ओके, असलेले हे असतात. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, भारतीय राज्यघटनेचा अनुच्छेद 23 कोणत्या तरतुदीशी संबंधित आहे? अनुच्छेद 23 कोणत्या तरतुदीशी संबंधित आहे? तर मानवी तस्करी आणि सक्तीची मजुरी यांवर बंदी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, मानवी तस्करी आणि सक्तीची मजुरी यावर बंदी. ओके, तर अनुच्छेद 23 भारतातील नागरिक आणि गैरनागरिक या दोघांनाही संरक्षण देतो. यानुसार मानव तस्करी, सक्तीची मजुरी आणि तत्सम अमानवीय प्रथा, अमानवीय ज्या प्रथा आहेत त्यांचा निषेध आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, 2011ची जनगणना, हा देखील VIMP point आहे, हा देखील तुम्ही करणं गरजेचं आहे. 2011चा जनगणना. ओके, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील 2001-2011 या दशकातील लोकसंख्या वाढीचा दर किती होता? तर तो होता पर्याय क्रमांक 3, 17.7% होता. ओके, 2001 ते 2011 या दशकात भारताची लोकसंख्या किती वाढली होती? तर ती 181 दशलक्षांनी वाढली होती, हे लक्षात ठेवा. आणि या वाढीचा टक्का म्हणजेच दर किती होता? तर तो होता 17.7%. ओके. आणि जी 1911 आणि 1921चं दशक आहे, तर 1911 आणि 1921 या दशकानंतर प्रथमच कोणत्याही दशकात वाढीचा दर मागील दशकापेक्षा कमी होता, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. परमनंट सेटलमेंट, कायमदारा पद्धत कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीत सुरू झाली? लॉर्ड कॉर्नवॉलिस. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, Lord Cornwallis. Okay, permanent settlement कधी, कायमदारा पद्धत कधी लागू करण्यात आली? 1793. कोणी? चार्ल्स कॉर्नवॉलिस, म्हणजे लॉर्ड कॉर्नवॉलिस देखील म्हणतात, चार्ल्स कॉर्नवॉलिस नाव आहे. लॉर्ड कॉर्नवॉलिस याने सुरू केली कायमदारा पद्धत 1793 मध्ये. यामध्ये काय होतं तर जमीनदारांना कायमस्वरूपी महसुलासाठी जबाबदार केलं गेलं होतं. आणि हे जे ब्रिटिश आहे हे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीसाठी नियमित उत्पन्न निर्माण करण्यासाठी करण्यात आलं होतं. ओके, हे त्यानंतर समोरचा प्रश्न, जनगणना 2011 नुसार खालीलपैकी कोणत्या राज्यात पुरुष साक्षरता दर 90% पेक्षा जास्त आहे? 2011 नुसार पुरुष साक्षरता दर 90% पेक्षा जास्त या चार राज्यांपैकी सांगायचे तर तो आहे मिझोरमचा. मग योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मिझोरम. मिझोरम मधील पुरुष साक्षरता दर किती आहे? 91% आहे. ओके, आणि सर्वात जास्त काय तर केरळ, लक्षद्वीप आणि मिझोरम हे राज्य केंद्रशासित प्रदेश सर्वाधिक साक्षरता दर असलेली आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न, रामकृष्ण मिशनची स्थापना कधी करण्यात आली? 1897. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 1897. कोणी केली? स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांनी 1897 मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली. कुठे केली? बेलूर, बेलूर कोलकाता येथे केली. ओके, आणि मिशनचा उद्देश काय आहे तर आध्यात्मिक विकासासोबतच सामाजिक सेवा. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्याच्या शहरी भागातील लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे? शहरी भागातील लिंग गुणोत्तर 2011च्या जनगणनेनुसार ते आहे गोव्याचं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, गोवा. 2011च्या जनगणनेनुसार गोवा राज्यात शहरी भागातील लिंग गुणोत्तर इतर राज्यांपेक्षा अधिक आहे. लिंग गुणोत्तर म्हणजे काय तर प्रति 1000 पुरुषांमागे स्त्रियांची संख्या म्हणजेच लिंग गुणोत्तर, प्रति 1000 पुरुषांमागे स्त्रियांची संख्या. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, झाडे जिथे सापडतात आणि ती म्हणजे जंगलाचा प्रकार आणि त्या जंगलात सापडणारे झाडे यांचे खालीलपैकी कोणते संयोजन जोडी योग्य नाही ते सांगायचे. ओके, आता पहा, साग उष्णकटिबंधीय पानझडी जंगलात आढळतं का? तर बरोबर आहे. अगर हे झाड पर्वतीय जंगलात आढळतं का? तर हे चुकीचं आहे, कारण अगर झाड हे उष्ण कटिबंधीय भागातील दमट जंगलात आढळतं. ओके, हे लक्षात ठेवा, त्यामुळे हे चुकीचं आहे. आणि रोजवूड उष्णकटिबंधीय सदाहरित जंगलांमध्ये आढळतं आणि बाबूळ काटेरी जंगल आपल्याला माहिती आहे, जिथे मालरान आहे तिथे काय असतं? बाबूळ असतं. ओके, मग या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अगर पर्वतीय जंगले हे संयोजन योग्य नाही. ओके, अगर झाड मुख्यतः उष्णकटिबंधीय भागातील दमट जंगलात आढळतं, पर्वतीय जंगलात आढळत नाही, हे लक्षात ठेवा. साग बरोबर आहे, उष्णकटिबंधीय पानझडी जंगलात आढळतं. रोजवूड सदाहरित जंगलात आढळतं, बरोबर आहे. आणि बाबूळ काटेरी जंगलात आढळतं, हे देखील बरोबर आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. पहा, 1919 मध्ये रौलेट कायदा मंजूर झाला तेव्हा कोण भारताचे व्हाईसराय होते? चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. डिटेल आपण चर्चा केलेली आहे यावर. ओके, 1919 मध्ये रौलेट कायदा मंजूर झाला तेव्हा कोण भारताचे व्हाईसराय होते? आन्सर 100% कमेंट करायचंय, कॉन्फिडन्स वाढतो तुमचा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकाचे आहे? सत्यार्थ प्रकाश यावर देखील आपण डिटेल अनालिसिस केलंय. आन्सर कमेंट करायचंय, सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकाचे आहे? ओके, आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, रामकृष्ण मिशन कधी स्थापन करण्यात आले? यावर देखील डिटेल अनालिसिस केलेलं आहे. चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. रामकृष्ण मिशन कधी स्थापन करण्यात आले? योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025वर फोकस करून नवी मुंबई महानगरपालिकेचे जे प्रिव्हियस क्वेश्चन्स पेपर्स आहेत त्यामध्ये जे GKचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, जे GKचे प्रश्न पुन्हा पुन्हा रिपीट झालेले आहेत ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण TCS पॅटर्ननुसार घेतले आहेत. म्हणजे ज्या परीक्षा TCSने घेतलेल्या आहेत त्या TCSच्या प्रश्नपत्रिकांमधून हे प्रश्न आपण घेतलेले आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 साठी हा व्हिडिओ खूप युजफुल ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.